नमस्कार, दैनिक देशोन्नतीमध्ये आपलं परत स्वागत आहे. आपण बघूया भंडारा जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीसंदर्भात ज्या पद्धतीने रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपण बघू शकता की संबंध भंडारा जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने राजकीय हालचाली होत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून नुकतंच पवनीमध्ये विजया नंदुरकर यांनी आपल्या भाजपच्या याचा राजीनामा देऊन त्यांनी तिथून स्वतंत्र उमेदवारी स्वीकारलेली आहे. तर इकडे तुमसरमध्ये ज्या घडामोडी झाल्यात त्यानंतर प्रदीप पडोळे यांनी जरी पक्षामध्ये स्थिरावलेले असतील, त्यांनी संपूर्ण पदाचा राजीनामा पत्रकार परिषद देऊन केलेला होता, पण त्यामध्ये पक्षाला कुठंतरी यश आलं आणि परत प्रदीप पडोळे कामाला लागलेले आहेत. भंडारा शहरामध्ये सुद्धा अद्यापपर्यंत कुठल्याही पक्षाने आपली युती जाहीर केलेली नाही, आपलं गठबंधन जाहीर केलेलं नाही. अजूनही सर्व पक्ष स्वतंत्र लढण्याच्या तयारीमध्ये आहेत. यामध्ये आपण अजून महत्त्वपूर्ण बाब म्हणजे काँग्रेस सुद्धा, काँग्रेसमध्ये पण उमेदवार ठरलेला नाही. त्या ठिकाणी जयश्री बोरकर असतील किंवा धनराज साठवणे यांच्या पत्नी असतील, त्यानंतर आपले जे साखरकर आहेत, मुकुंद साखरकर त्यांच्या मातोश्री असतील, अशा तीन उमेदवारांची नावं त्या ठिकाणातून सुरू आहेत. तर भाजपमधून सुद्धा परत त्या ठिकाणी सुद्धा याचा उमेदवारीचा तिढा सुटलेला नाही. माजी खासदार सुनील मेंढे यांच्या पत्नी शुभांगी मेंढे यांचं नाव, त्यासोबतच माजी नगरसेविका आपले मदनकर जे आहेत त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी नाव सुरू आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मंगेश वंजारी असतील, त्यांचं पत्नीसुद्धा त्यांचं पण नाव त्या ठिकाणी सुरू आहे. जॅकी रावलानी असतील, त्यांच्यासुद्धा प्रिया जाव रा रावलानी यांचंसुद्धा नाव त्या ठिकाणी आहे. म्हणजे अद्यापपर्यंत भाजपने सुद्धा कुठल्याही बा बाबीवर एकमत केलेलं नाही, त्या ठिकाणी सुद्धा उमेदवारी त्यांनी दिलेली नाही. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अजित पवार पक्ष असेल तर त्यांनी सुनील साखरकर यांच्या पत्नी जे आहेत त्यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब केलेलं आहे. त्यामागेच आपले शरद पवारचा राष्ट्रवादी पक्ष असेल त्या ठिकाणी निलिमा रामटेके यांचं नाव चर्चेमध्ये आहे. तर अशा पद्धतीने सर्वच पक्ष आपापला एक एकला चलोरे या भूमिकेमध्ये आहेत. आपण आपल्याला माहीतच आहे की शिवसेना आणि भाजपमध्ये आता अलायन्स होण्याची चित्र नाहीत. मागील वेळी भाजपचे आमदार परिणय फुके व शिवसेनेचे आमदार भंडाऱ्याचे नरेंद्र भोंडेकर यांच्यामध्ये एक मोठी खडाजंगी आणि शाब्दिक वाद झालेला होता. त्यानंतर नरेंद्र भोंडेकर यांनी त्यांच्या पत्नी ज्या अश्विनी भोंडेकर, डॉक्टर अश्विनी भोंडेकर यांना मैदानात उतरवलेलं आहे. त्यांनी त्या दृष्टिकोनातून प्रचारही सुरू केलेला आहे आणि ज्या पद्धतीचा प्रचार त्या ठिकाणी अश्विनी भोंडेकर करतायत, म्हणजेच भंडाऱ्यामध्ये आता भाजप आणि सेनेचं कुठलंही अलायन्स होणार नाही ही बाब आता स्पष्ट झालेली आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्या पद्धतीने साकोलीमध्ये सुद्धा माजी आमदार जे भाजपपासून निलंबित झालेले होते बाळाभाऊ काशीवार, त्यांचं निलंबन परत होऊन स्वतः परिणय फुके आणि बाळा काशीवार यांच्यामध्ये प पूर्वी फार मोठं एक वैमनस्य होतं, पण परिणय फुके यांनी त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करून घेतला होता. अशा पद्धतीने सध्या नाना पटोले यांनी आपली भूमिका जाहीर केलेली नाही. नाना पटोले सध्या फार म्हणजे महत्त्वपूर्ण, नाना पटोले यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे, कारण नाना पटोले कुठल्या पद्धतीचं खेळ यावेळी खेळतात आणि आपला उमेदवार कोण देतात या संदर्भात सुद्धा सर्वांचे लक्ष त्या ठिकाणी आहे. प्रफुल्लभाईसुद्धा सध्या या दृ हे राजकारण सर्व दुरून बघत आहे, त्यांनीसुद्धा या ठिकाणी अद्यापपर्यंत आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. म्हणजेच अद्यापपर्यंत कुठल्याही पक्षाचं अलायन्स झालेलं नाही, कुठल्याही पक्षाची गठबंधन झालं नाही आणि म्हणूनच भंडारा जिल्ह्यातील निवडणुका एक सस्पेन्ससारखं बनलेलं आहे आणि उमेदवारीही सध्या स्पष्ट नसल्यामुळे एक चित्र काय राहील हे येणारा कालावधीच कळेल. अजून दोन चार दिवस आहेत, त्यामध्ये जर कुठल्या पक्षाचं गठबंधन झालं तर ते आपल्याला बघायला मिळेल. अद्याप तरी सर्व पक्षांच्या ज्या पद्धतीने हालचाली सुरू आहेत तर भंडारा जिल्ह्यामध्ये सर्व पक्ष स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहेत असे एकंदरीत स्पष्ट होते. परत आपण भेटूया देशोन्नतीच्या याच पटलावरून नवीन समीकरणं घेऊन. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.